पहिला व्हिडिओ पहा आणि त्यानंतर दुसराही व्हिडिओ पहा. त्या आईनं काय केलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार 25 वर्षाची महिला हैदराबादची आहे. काही महिन्यांपूर्वी तिची इंस्टाग्रामवर नलगोंडाच्या एका तरुणाशी मैत्री झाली. हळूहळू दोघांची जवळीक वाढू लागली आणि लवकरच मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. ती महिला तिच्या 15 महिन्याच्या मुलासह त्या तरुणाला भेटण्यासाठी नलगोंडा इथं पोहोचली होती. तिथं तो तरुण तिला घेण्यासाठी बाईकवरून बस स्टँडवर पोहोचला. बॉयफ्रेंडनं तिला सोबत येण्यास सांगितलं तेव्हा महिलेनं आपल्या मुलाला बस स्टँडच्या बाकावर बसवलं आणि मागे वळून न पाहता त्या तरुणाच्या बाईकवरून निघून गेली. यानंतर मुलगा त्याच्या आईला शोधण्यासाठी इकडे तिकडे धावत राहिला आणि नंतर बाकावर बसून रडू लागला. त्याला रडताना पाहून बस स्टँडवर उपस्थित असलेल्या प्रवाशांनी आणि डेपो कर्मचाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून बस स्टँडच्या CCTV footage तपासलं तेव्हा त्या मुलासोबत एक महिला स्पष्टपणे दिसली. दुसऱ्या फुटेजमध्ये ती एका तरुणाच्या बाईकच्या मागे बसून जाताना दिसली. पोलिसांनी बाईक नंबरच्या मदतीनं त्या तरुणाचा शोध सुरू आहे. तपासानंतर पोलिसांसमोर धक्कादायक प्रकार समोर आला. पोलिसांनी त्या महिलेला, तिच्या पतीला आणि बॉयफ्रेंडला पोलीस ठाण्यात बोलावलं आणि त्यांचं समुपदेशन केलं. याच दरम्यान महिलेनं कबूल केलं की तिला तो तरुण आवडतो आणि ती त्याच्यासोबत जाऊ इच्छित होती. यानंतर पोलिसांनी मुलाच्या सुरक्षेला प्राधान्य दिलं आणि त्याला त्याच्या वडिलांच्या स्वाधीन केलं. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.